Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
गर्भगिरी फाटा, बारदरी, तालुका अहिल्यानगर येथे जबरी चोरी करणारे आरोपी 2,88,100 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी सुलभ अंबादास नरसाळे हे दिनांक 24 जानेवारीला रात्री 12:30 वाजेच्या सुमारास बारदरी रोडवरील गर्भगिरी फाटा येथे लघुशंका करण्यासाठी रस्त्याच्या कडेला गाडी थांबविली असता मोटारसायकलवरून आलेल्या तीन अनोळखी इसमांनी गळ्याला कोयता लावून बळजबरीनं सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम काढून घेऊन गेले. सदर घटनेबाबत अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना सदरचा गुन्हाचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेतील पथक तयार करून पथकास गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केले. पथकातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटना ठिकाणी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपीचे वर्णन प्राप्त करून गुन्ह्यातील आरोपींचा व्यावसायिक कौशल्याच्या आधारे शोध घेत असताना पथकाला दिनांक 30 जानेवारी 2026ला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा शुभम शहादेव बडे हा त्याचे साथीदार यांच्यासह केला असून तो त्याच्या साथीदारांसह तपोवन रोड येथे एका गाडीवर बसलेला असल्याची माहिती मिळाली. पथकानं सदर माहितीच्या आधारे तपोवन रोड येथे सापळा रचून शिताफीनं शुभम शहादेव बडे, सोहेल पापाभाई सय्यद, अशफाक नासिर पठाण या तिघांनाही जेरबंद केलं. पथकाने आरोपी शुभम शहादेव बडे याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा हा मी तिघांनी त्यांच्या मैत्रिणी वैष्णवी उणवणे आणि रुपाली बनकर यांच्याशी संगनमत करून केल्याचं सांगून चोरी केलेले सोन्याचे दागिने मैत्रिणी वैष्णवी उणवणे आणि रुपाली बनकर यांच्या मार्फतीनं विक्री केल्याचं सांगितलं. त्यानंतर सदर दोन्ही महिला यांचा शोध घेतला असता या दोन्ही महिला भगवान बाबा चौक, अहिल्यानगर येथे मिळून आल्या. त्यानंतर पथकाने वैष्णवी उणवणे आणि रुपाली बनकर यांना गुन्ह्याबाबत आणि चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी वरील तिन्ही इसमांसोबत मिळून गुन्हा केल्याचं सांगितलं. त्यानंतर वैष्णवी उणवणे हिच्याकडे असलेल्या गुन्ह्यातील चोरीच्या सोन्याचे दागिने हे सोनार सूरज शहाणे यांना विक्री केल्याचं सांगितलं.
त्यानंतर सोनाराकडे सोन्याच्या दागिन्याबाबत विचारपूस करता त्याने उडवी उडवीची उत्तरे दिली. वरील आरोपीकडून आणि आरोपितांच्या सांगण्यावरून 1,48,000 रुपये किमतीचे 11 ग्रॅम वजनाची सोन्याची गोळी, 60,000 रुपये किमतीचे चार वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 80,000 रुपये किमतीची एक मोटारसायकल आणि 100 रुपये किमतीचा लोखंडी कोयता असा एकूण 2,88,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींनी यापूर्वी अनेक गुन्ह्यांची कबुली दिली आहे. ताब्यातील आरोपींना अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.